हां.
ना ना, हा आपल्या मळ्यातला ऊस आहे.
हां. हां.
किती महिन्याचा ऊस आहे?
11 महिन्याचा साधारण.
11 महिने झाले. आणि किती किलो ऊस भरला एका ऊसाचं वजन?
आता किती, 4 किलो 160.
4 किलो 160 भरला आहे 11 महिन्यामध्ये.
हां.
कोणती व्हरायटी आहे?
86032.
86032. असा किती एकराचा प्लॉट आहे आपला?
हा, 5 एकराचा.
5 एकराचा प्लॉट आहे.
हां.
काय वापरलं ह्याला नाना तुम्ही?
काय नाही, आपले नेट सर्फचे तुमचे रेग्युलर डोस असतात ते हा NPK वगैरे शेत बायो.
सुरुवातीपासून? फवारणी पण केलेत आणि पाण्यातनं?
हा, फवारणी केली एकदा ड्रोननी आणि पाण्यातून फ्लड इरिगेशन वगैरे.
हां. आणि आपलं ह्याच्या पंपाने किती वेळा केल्या फवारण्या पाटीवर?
पंपाने नाही केलेलं.
मग ते STPनं
आपल्या सुरुवातीच्या
सुरुवातीचे, हां.
किती केल्या?
तीन फवारण्या झाल्या सुरुवातीला.
तीन तीन.
सुरुवातीच्या 3 फवारण्या आणि ड्रोननी एक फवारणी, ड्रोन एक, अशा फवारण्या केल्या.
हा, ड्रोनने एक. हो.
आणि पाण्यातनं किती डोस झाले आता?
आता तीन.
तीन पूर्ण झाले, हा चौथा घेतलाय आज.
हां, 3 पूर्ण झाले ना. हां, आता आणि ह्या पद्धतीनं हे
आज 11 महिन्यामध्ये साहेब हा 4 किलो ऊस झालेला आहे.
हां
अजून आपल्याकडे 2 महिने अवकाश आहे, सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिना.
हां हां
अजून एक 10 कांड्या ऊस आपला वाढणार आहे. हा जो ऊस आहे हा 33 कांड्यावरचा आहे.
हां
अजून 10 कांड्यामध्ये जवळजवळ 43 ते 44 कांड्यापर्यंत हा ऊस जाऊ शकतो.
बर हो. ना ना, रेग्युलरचा आपला ॲव्हरेज काय आहे दरवर्षीचं?
अजून 1 किलो ऊसाचं वजन वाढणार.
हे सरासरी आपल्या भागातलं कमी ॲव्हरेज तसं,
सरासरी आपल्या भागातलं ॲव्हरेज.
कितीतरी साधारणतः
50, 40-50 वगैरे असं.
40-50 टन. आता हे ऊस बघता आपल्याला काय वाटतं, किती टन निघाल असं वाटतं?
काय निघाल वाटतंय 80-90 वगैरे असं.
म्हणजे 80च्या पुढे नक्की तोंड टाकल.
हां, असं मला वाटतंय.
म्हणजे 50-60चं जे ॲव्हरेज आहे भागातलं ते आपल्याला 80 टनाच्या पुढं तोंड टाकेल.
हां. हो
म्हणजे साधारण 20 टनाचा फरक दिसतोय.
हो हो. हम्म.
समाधानी आहेत का नाना तुम्ही?
हो हो, समाधानी.
जैविक शेती काळाची गरज आहे, कारण रासायनिक खतामुळं दुष्परिणाम वाढत चाललेत शेतीवर, माणसावर, प्राण्यांवर, पक्ष्यांवर वाढत चाललेत आणि जैविकचा कुठलाही दुष्परिणाम नाही.
हो हो, गरज आहे. हो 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 हो.
धन्यवाद नाना.
हो.
एक मिनिट
काकांना बी घ्या.
म्हणून घेतलं.